आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
ज्या मातेचे उपकार कधीही न विसरण्यासारखे आहेत असे जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी गावामध्ये आज त्यागमूर्ती माता रमाई जयंती उत्सव एकशे सत्तावीसवा जयंती उत्सव आज कुंभारझरी गावामध्ये साजरा होत आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी भीमगीताचा कार्यक्रमसुद्धा आयोजित केलेला आहे. या ठिकाणी सिद्धार्थ नवयुवक मित्रमंडळ यांनी हे आयोजित केलेला कार्यक्रम आहे.
तीन वर्ष अगोदरपासून या ठिकाणी माता रमाई जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यास या ठिकाणी सुरुवात केली. यावेळेस काहीतरी वेगळं करायचं म्हणून सिद्धार्थ नवतरुण मंडळी माझ्याकडे आले आणि त्यानंतर आमचे अजय भाऊ देवाडे यांचा कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी घ्यायचा असं त्यांनी आहे. अतिसुंदर असा ते या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी घेतात. आणि त्यानंतर मी सांगू इच्छितो की आमचं जे गाव आहे, आबा मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी आमच्या गावामध्ये सतरा ते अठरा समाजाचे लोक, आगळपगड समाजाचे लोक या ठिकाणी वावरतात. कोणत्याही या ठिकाणी कधी झगडे होत नाही, कोणतं काही होत नाही. नगरीमध्ये सर्व आमचे मार्गदर्शक मंडळी असतील, हे सर्व या ठिकाणी हे वाद मिटवण्याचं काम करतात. त्यामुळं आमच्याला साहेबाकडे जायचं काम पडत नाही, हे पुन्हा मी एकदा सांगू इच्छितो. आणि त्यानंतर माता रमाई यांची एकशे सत्तावीसवी जयंतीनिमित्त पुन्हा एकदा सर्व बंधू आणि भगिनी यांना मी हार्दिक हार्दिक असं या ठिकाणी स्वागत करतो. आणि तुमच्यातला आम्ही अजय
आपल्यासोबत रमाई जमाई रमाई जयंतीनिमित्त कुंभारझरी या ठिकाणी भास्कर आबा दानवे पोहोचलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत थोडक्यात जाणून घेणार आहोत. आजच्या युगात माता भगिनींनी माता रमाईकडून कोणता आदर्श घ्यायला पाहिजे ते थोडक्यात सांगा.
निश्चितपणा तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या या महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो, ज्यांनी आपली राज्यघटना लिहिली असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो, महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती साजरी करतो. परंतु ज्या भगिनींनी आपला संपूर्ण आयुष्याचा त्याग त्या ठिकाणी दिला, बलिदान दिलं, त्यांना फक्त रमाबाई यांना सदोतीस वर्ष वयाची जगायला मिळालं. एवढा मोठा त्याग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी केला. तर निश्चितपणे संपूर्ण देशातील महिला भगिनींनी त्यांचा एक आदर्श घेऊन पुढे जाण्याचं काम या देशामध्ये केलं पाहिजे. अशा प्रकारचा संदेश माता रमाबाई यांची जयंती साजरी करून आपण करायला पाहिजे. एवढी वर्ष आपल्या महाराष्ट्रातील जनतेने ही जयंती साजरी केली नाही, परंतु त्यांचे विचार तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आता असे मोठमोठाले ग्रुप समोर यायला लागले आणि माता रमाबाई यांची जयंती साजरी करून एक नवीन नवचैतन्य आपल्या महिला भगिनींमध्ये निर्माण झालं पाहिजे, अशा प्रकारचा संदेश देण्यासाठी अशा प्रकारच्या जयंत्या साजऱ्या झाल्या पाहिजे.
माता रमाईंना त्यागमूर्ती असं नाव का लागलेलं आहे, असं त्यांनी कोणता त्याग केला ते सांगा थोडक्यात.
बघा, माता रमाबाई यांनी संपूर्ण आपला जे काही आयुष्य आहे त्यांच्या अगदी अत्यंत कमी वयामध्ये त्यांचं आपल्याला इहलोकी त्या गेल्या. सदोतीस वर्ष फक्त त्या जीवन जगल्या आणि या सदोतीस वर्षाच्या कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी त्यांनी, आपण जसं अर्धांगिनी म्हणतो, तर पूर्ण पूर्ण आयुष्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सावलीच्या सोबत त्या राहिल्या. शॅडो ज्याला आपण म्हणतो की पावलावर पाऊल देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन चरित्र जनतेसमोर ठेवलं. खूप मोठा त्याग रमाबाईंनी केला आणि म्हणून तो आदर्श संपूर्ण या देशासमोर असला पाहिजे, अशा प्रकारची भावना निर्माण व्हावी म्हणून त्यांचा आदर्श आपण घेणं आवश्यक.
रियाज शहासोबत मी हेमचंद्र चिंदोटे, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
मोत्याचा हार ग माय, हे भीम मोत्याचा हार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, हे भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. कि मेरे भीम जैसी आज किसी और इन बैठे हुए गरीबों को मेरे भीम के अलावा किसी की साथ नहीं, कि मेरे भीम जैसी आज किसी में वो बात नहीं, और इन बैठे हुए गरीबों को मेरे भीम के अलावा किसी की साथ नहीं. अरे नेता कोई क्या बनेगा मेरे भीम जैसा, बाकी नेता में तो नेता बनने की औकात नहीं. हे भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार, भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार.